यांचं औक्षण करूया. दोन्ही हात वर करून आपण टाळ्या वाजवूया. सगळ्यांचे दोन्ही हात वर होतील. दोन्ही हात वर करून सन्माननीय तानाजीरावजी सावंत साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
स्टेजवर जी गर्दी आहे त्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी.
सर्वांना विनंती आहे की जसं धनंजयने सांगितलं की कुणाला सत्कार करायचे असतील तर त्यांनी कार्यक्रम संपल्यानंतर सत्कार करावे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी नसता नतमस्तक होऊन अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा करून या स्नेहसंवाद मेळाव्याच्या निमित्तानं इथं या कारखान्याचे कार्यकारी संचालक सन्माननीय केशव सावंत साहेब यांच्या विनंतीला मान देऊन इथं असलेल्या सर्व सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, कामगार आणि व्यापारी सर्व पदाधिकारी यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं का कार्यक्रमाचं मनोगत व्यक्त करावं या द्विधा मनस्थिती मनस्थितीमध्ये मी आहे. आज या ठिकाणी या तेरणा कारखान्यावर प्रचंड प्रेम करणारा सभासद वर्ग, ऊस उत्पादक या ठिकाणी उपस्थित आहे. साहेब, जेवढी माणसं सभा मंडपामध्ये आहेत तेवढीच माणसं बाहेर देखील उभा आहेत. या कार्यक्रमाची संकल्पना अशी झाली की ज्यावेळेस या शिवसेना पक्षामध्ये माझा प्रवेश झाला आणि साहेबांची आणि आमची पुण्याला भेट झाल्यानंतर चर्चा झाली की साहेब, हा तेरणा हा आमच्या जिव्हाळ्याचा विषय, आमच्या भावनेचा विषय, शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या प्रपंचाचा विषय, एवढा महत्वाचा कारखाना जो बारा वर्षापासून बंद होता, ही आमची धनलक्ष्मी जी कुठेतरी अडगळीला जाऊन पडली होती, की एवढा मोठा कारखाना एवढ्या मोठ्या अडचणीवरती मात करून या परिसरातल्या लोकांना वाटायचं की हा कारखाना कधी सुरू होणार नाही, परंतु ताकदीनं आणि हिमतीनं शंभर प्रकारच्या अडचणीवर मात करून आपण हा कारखाना सुरू केला. आणि सभासद असतील, इथले कामगार असतील, व्यापारी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, यांच्या माध्यमातून आपला कुठेतरी मान सन्मान झाला पाहिजे. त्याच्यामुळं या कारखान्याचे जे गट होते त्या प्रत्येक गटामध्ये आपल्या यथोचित नागरी सत्कार करणं आम्हाला अभिप्रेत आहे. तर या बाबतीमध्ये आपण आम्हाला मार्गदर्शन करावं असं साहेबांसोबत चर्चा झाल्यानंतर साहेबांनी सांगितलं की आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाऊन हे शक्य होणार नाही, आपण एक सभासदांचा मेळावा आयोजित करा आणि मलाही सभासदासोबत मग संवाद साधायचा आहे, त्यांनाही मला काहीतरी बोलायचं आहे. त्या अनुषंगाने या कार्यक्रमाची संकल्पना झाली आणि हा एवढा मोठा आज इथं सभासदांचा शेतकऱ्यांचा मेळावा इथं आयोजित केलेला आहे. या मेळाव्याच्या अनुषंगानं या परिसरातील कळंब धाराशिव तालुक्यातील, लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की सावंत साहेबांसारखं नेतृत्व हे आमच्या जिल्ह्याला लाभलं. या नेतृत्वाच्या माध्यमातून या साहेबांनी जे एकवीस टीएमसी सारखा पाण्याचा विषय आम्ही लहानपणापासून ऐकत होतो तो विषय मार्गी लावला.
मार्गी लावला नव्हे तर ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या बोगद्यामध्ये स्वतः उतरून ते काम कुठपर्यंत आलं आणि ते पाणी ते पाणी किती दिवसात आपल्या भागामध्ये येणार, ही नीतिमत्ता आणि नैतिकता त्याच माणसामध्ये असते ज्या माणसाने त्या कामासाठी काहीतरी पाठपुरावा केलेला असतो, ज्या माणसाने त्या कामासाठी आपल्या रक्ताचं पाणी केलेलं असतं. आणि असा फक्त गोष्टीमध्ये आम्ही ऐकत असलेल्या विषयात सत्यात उतरलेला आहे. आणि परवाच्या परांड्याच्या सभेमध्ये साहेबांनी थेट मागणी केली की या बाबतीमध्ये एक तातडीची बैठक घेऊन परांड्या तातडीची बैठक घेऊन येत्या पाडव्यापर्यंत हे पाणी आपल्या जिल्ह्यामध्ये कसं येईल याच्यासाठी साहेबांचा एक खूप मोठा प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर मला सांगा.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, व्यासपीठावरील या जिल्ह्याचं भवितव्य घडविणारे, शेतकऱ्यांचं आडा अडीअडचणीला धावून येणारे आमचे नेते आदरणीय आरोग्यमंत्री तानाजीरावजी सावंत साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, इथं उपस्थित असलेले धाराशिव कळंब तालुक्याचे सर्व शेतकरी बांधव, आज मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी भैरवनाथ शुगर त्या फॅमिलीचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला पूर्वी पण शिवसेनेमध्ये येण्यासाठी सावंत साहेबांनी प्रयत्न केले आणि मी त्यांच्या विश्वास ठेवून सुरुवातीला शिवसेनेमध्ये आलो. आज पण त्यांनी सांगितलं आणि मी त्यांच्या कामावर, त्यांच्या मार्गदर्शनावर आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांचा हात कुणी ह्या जिल्ह्यामध्ये धरीत नाही असे सावंत साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून मी ह्या ओरिजिनल शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मला सांगताना आनंद होईल ह्या कळंब धाराशिव.
माननीय तानाजीरावजी सावंत साहेबांसाठी जोरदार टाळ्या, एकदा जोरदार आवाज जाऊ द्यात. तानाजी साहेब तुम आगे बढ़ो. वा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, आनंदजी दिघे साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे, आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजीभाई फडणवीस, अजितदादा पवार, तिन्ही पक्षाचे महायुतीचे जमा झालेले सर्व पदाधिकारी, खास करून तेरणा परिवाराचा बारा वर्ष खडतर ज्यांनी आज त्याला वनवास भोगला असे ऊस उत्पादक शेतकरी, तेरणा बचाव समिती आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले की ज्यांच्या नजरेसमोर बारा वर्षापूर्वीचं वैभव आणि बारा वर्षाचा वनवास असे पाहिलेले आमच्या ढोकेचे सरपंच पप्पा समुद्रे, दत्ता साळुंके, गौतमजी लटके, अनिलजी खोचरे, शिवाप्पा कापसे, सूरज साळुंके, दत्ता बापू मोहिते, नितीन लांडगे, जाकीर सौदागर, अजित खोत, अविनाश खापे, अजित पिंगळे, नितीन पाटील, अमोल पाटील, अर्चनाताई दराडे, भारतीताई गायकवाड, संजय बनसोडे, अनंत वाघमारे, लक्ष्मण हुलचंदे, संदीप मडके, अजित लाकाळ, जयराम चव्हाण, बालाजी पवार, जावेद शेख, गणेश जगताप, तसंच सनी पवार, राहुल वाकुरे, आनंद पाटील, अजित लाकाळ ह्या कारखाना उभा करण्यामध्ये ज्यांनी अतोनात मेहनत घेतली, रात्रंदिवस कष्ट घेतले ते भैरवनाथ शुगर वर्कचे डायरेक्टर धनंजयजी सावंत, केशवजी सावंत, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, माझ्या माता भगिनीनो आणि शेतकरी ऊस उत्पादक या सर्वांना माझा मानाचा मुजरा. खर तर आता हा शेतकरी मेळावा, आता कोणाला वाटेल की आता विधानसभा आले, शेतकरी मेळावा घेणं गरजेचं आहे. हा शेतकरी मेळावा म्हणजे तेरणा परिवार मेळावा म्हणून आपण घेतो, कारण तुम्ही बघितलं असेल की ह्या ठिकाणी वावड्या उठवायला लोक मात्रवर आहे. लांडगा आला, लांडगा आला, लांडगा आला एकदा सुरू केलं एकानं सांगायचं हे माझ्या वस्तीवर आताच पळाला, दुसऱ्यानं म्हणायचं हो माझ्या वड्यानं आता वर गेला, तुझी शर्ट बघ, तुझे कोकरं बघ, तुझं अमुक बघ, असं दररोज सुरू करायचं. आणि मग आता ही भोळे बाबडी शेतकरी आहेत सगळे, आणि सगळ्याला खरंच वाटायला दाराला लांडगा येतोय. मग कोण आपल्या त्या वस्तीत गोटा कर, त्याला पुन्हा कापडे हिराव, त्याला पुन्हा जगाळ टाक, कडेने पुन्हा जाळ लावून ठेव, रात्रभर जागत बस, हे सुरू झालं. आणि त्यानं उठवलेली असते वावडी, लांडगा आला, बिबट्या आलाय, सावध राहावा. बिनधास्त घराचे दारजोड बंद करून झोपलेला असतो, कारण त्याला माहित आहे सगळं गाव जागा ठेवलेलं. लांडगा तर आलेला नसतो, बिबट्या आलेला नसतो, काहीच तर झालेलं नसतं. पण ह्याला माहित आहे आपल्याला जर शांत झोपायचं असेल, आपल्याला जर पोटभर खायचं असेल, आपल्या घरातला कोणाला जागृत ठेवायचं नाही, निवांत आयुष करायची, तर अख्खं गाव जागलं पाहिजे, अख्खा तालुका जागला पाहिजे, सगळ्याच्या पायात साप सोडला पाहिजे. त्याच्याशिवाय जनता बोंबलत हिंडत नाही. आपण मात्र शांत आहे. ही पद्धत या ठिकाणी चालू आहे आणि ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. म्हणून माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना कुठेतरी जागृत असणं गरजेचं आहे. एवढंच आज पुढं भाषण सुरू होण्याच्या अगोदर आता रुग्ण घेऊन कुळवाच्या पाठीमागे फिरणारा आज शेतकरी नाही, प्रगत शेतकरी झालेला आहे महाराष्ट्राचा. आणि म्हणून आणि त्याची लेकरं बाळ सुद्धा तेवढीच प्रगत आहे, तेवढीच प्रगत आहे, सुशिक्षित आहे. आणि त्या